विनंती करायला मी आपल्याकडे आलो. खरं तर यायला मला थोडा थोडा म्हणजे दीड तास उशीर झाला, त्याबद्दल मी सगळ्यांची आपली माफी मागतो. कारण माझा असा आतापर्यंत समज होता की ह्या गटात रस्ते बिस्ते सगळे व्यवस्थित असतील, त्यामुळे फार काही वेळ लागणार नाही. पण चिंचपूर पासून फाट्यापासून आम्ही वनवेवाडीला गेलो आणि तो रस्ता बघितला आणि मग मला ते रस्ता बघून वाटलं ते शहाजी बापू म्हणला होता ना, ते काय हाटी, काय झाडी, काय डोंगर, सगळं कसं सगळं कसं ओके मध्ये आहे. तसं ते रस्ता बघितल्यावर माझ्या लक्षात आलं, काय रस्ता, काय खड्डे, काय धूळ, सगळं ओके मध्ये आहे. एवढा वेळ गेला त्या खरं वनवेवाडीवाल्यांची त्यांची कमालच आहे. इतकं त्या रस्त्याने रोज येणं जाणं कसं करतात. आणि त्यामुळं रस्त्याचा अंदाज आमचा चुकल्यामुळं आपण सगळ्यात मागासलेला भाग म्हणून कुणाकडे बघतो? गडचिरोली, बरोबर ना? मी तुम्हाला सांगतो, मी गडचिरोलीतल्या अहेरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली सगळ्या तालुक्यात जाऊन आलो, पण असा याच्यापेक्षा चांगले रस्ते त्या तालुक्यात, तरी पण तिथं चांगले रस्ते आहेत. मित्रांनो, खरं तर आमदारकी कशासाठी असते? ज्या वेळेला मी राष्ट्रवादी युवकचा महाराष्ट्राचा अध्यक्ष झालो, आदरणीय पवार साहेबांनी मला जबाबदारी दिली. मी महाराष्ट्रातल्या तीनशे अठ्ठावन्न तालुक्यात दोन वेळा गेलो, महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात चार वेळा गेलो. अगदी गडचिरोली सारख्या जिल्ह्यात मी जवळपास तेरा वेळा गेलो. आणि मग माझ्या लक्षात आलं की आमदारकीच्या माध्यमातून आमदारांना काय काम करायला पाहिजे. फक्त रस्ते, पाणी, वीज हे तर भौतिक सुविधा हे तर द्यायलाच पाहिजे, ते आमदारासाठी खूप किरकोळ काम आहे. रस्ते, पाणी आणि वीज देणं हे आमदाराच्या खरं तर डाव्या हाताचं काम आहे, फक्त त्याच्या मनात इच्छा पाहिजे. आमदाराचे खरी कामं काय आहेत? आम्ही बघतो बाहेर गेलं तर आमदार आमदारकीच्या माध्यमातून आपल्या भागातल्या युवकाच्या हाताला रोजगार मिळावा म्हणून एखादी एम I D C करतात. मला सांगा, मागच्या पन्नास चाळीस वर्षात कोणत्या तरी आमदारानं आपल्या भागात एम I D C व्हावी म्हणून प्रयत्न तरी केलाय का? मागणी केली? आमदारकीच्या माध्यमातून लोक कारखाना करतात आणि कारखान्याच्या माध्यमातून आमदार आपल्या भागातल्या शेतकऱ्याला नगदी पैसे मिळून जाणारं पीक ऊस आहे, त्या ऊसाला तीन हजार बत्तीसशे रुपये भाव देतात. मला सांगा, आज आष्टी, पाटोदा, शिरूर या तिन्ही तालुक्यात एक तरी कारखाना चालू आहे का?
आपण जर ऊस लावला आष्टीवाल्यांनी तर आपल्याला श्रीगोंद्याला जावं लागतंय, अंबालिकाकडे जावं लागतंय, दौंडकडे जावं लागतंय. मग माझ्यासारख्या तरुणाला प्रश्न पडतो की एक उमेदवार एकवीस वर्ष आमदार होते, एक उमेदवार वीस वर्ष आमदार होते, मग ह्या एकवीस वीस वर्षाच्या काळात तुम्ही एक कारखाना काढू शकला नाही, एक एमआयडीसी काढू शकला नाही, तर तुमची आमदारकी नेमकी काय कामाची आहे? आमदारकी ही फक्त काय टक्केवारी खाण्यासाठी, लोकांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी, दहशत करण्यासाठी, दादागिरी करण्यासाठी, बोगस बिलं उचलण्यासाठी, जलजीवनच्या योजना खाण्यासाठी, पंचायत समितीतल्या विहिरीत दहा वीस हजार रुपये खाण्यासाठी नाही हो. आमदारकी एवढी बारीक नाही. आमदारकी ही आपल्या भागातल्या माणसाच्या आयुष्यात परिवर्तन घडवण्यासाठी आहे. मी आपल्या सगळ्यांना खात्रीनं सांगतो, उद्या महाविकास आघाडीचं सरकार पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली येणार आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी जर महाराष्ट्राच्या विधानसभेत गेलो तर पुढच्या पाच वर्षाच्या आत आष्टी, पाटोदा, शिरूर या तिन्ही तालुक्यापैकी जिथं योग्य जागा असेल तिथं कमीत कमी वीस हजार युवकाच्या हाताला काम मिळेल अशी एमआयडीसी मी करून दाखवेल. कारण आज आपल्या भागात एमआयडीसी नसल्यामुळं आमचा युवक इच्छा नसताना पुणे, मुंबई, चाकण, शिक्रापूर, पनवेल, पिंपरी चिंचवड, भोसरी, रांजणगाव इथं कामाला जातो. त्याची इच्छा नाही घर सोडून बाहेर जायची, पण आपल्या हाताला काम मिळत नाही म्हणून त्याला नाविलाजानं बाहेर पडावं लागतंय. त्याचं अर्ध लक्ष तिथं कामात आहे आणि अर्ध लक्ष घरी आहे. आपल्या आई वडिलाचं गोळ्या औषधाचं काय, त्यांच्या तब्येतीचं काय, त्यांच्या दवाखान्याचं काय, त्यांच्या भाकरी तुकड्याचं काय. इथं जर या भागात त्याच्या हाताला काम मिळालं तर आपल्या आई वडिलांची सेवा करून तो काम करू शकतो, थोडाफार वेळ तो शेतीकडे देखील बघू शकतो. आज कारखाना करणं एवढा मी निश्चित मोठा माणूस नाही, पण पाच दिवसापूर्वी नऊ तारखेला शरद पवार साहेब ज्यावेळेला आष्टीला आले त्यावेळेला आमचे डॉक्टर राऊत साहेब असतील, परमेश्वर काका असतील, अण्णासाहेब असतील, डॉक्टर महेश थोरवे असतील, आमचे शिवाजीराव सुरवसे साहेब असतील आणि आमचे सगळी प्रमुख मंडळी, आम्ही सगळ्यांनी भेटून पवार साहेबांना विनंती केली की साहेब, जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून एक पॉईंट अडुसष्ट टीएमसीचा जो पाण्याचा विषय कुंटे परियोजनेचा तो मार्गी लागलेला आहे, पण आता ह्या तालुक्याला एक एमआयडीसी आणि एक कारखाना असणं गरजेचं आहे. तुम्ही आम्हाला स्वतःला काही देऊ नका, आमची स्वतःसाठी काही आमची मागणी नाही, पण तुम्ही सगळे मिळून ह्या सगळ्या मंडळींनी देखील पोटतिडकीने ती गोष्ट मांडली आणि आदरणीय पवार साहेबांनी भाषणामध्ये सांगितलं की या मतदारसंघात एमआयडीसी आणि कारखाना करायची जबाबदारी ही पवार साहेबांनी स्वतः स्वतःवर घेतलेली. म्हणजे जर आपल्या भागातले चांगले प्रश्न, चांगल्या गोष्टी जर आपण आपल्या नेत्याकडे तळमळीनं मांडल्या तर निश्चितपणानं आपले नेते देखील त्याला सकारात्मक प्रतिसाद देतात. ही गोष्ट आहे. आणि मी हरिनारायण आष्टाकरांना सांगतो, तुम्ही खूप जोरात आमचं स्वागत केलं, बैलगाडीत बसून अगदी ढोली बाजा लावून आपण तुमचं स्वागत केलं. तुमचं हे स्वागत मी आयुष्यभर विसरणार नाही. खूप प्रेमाने तुम्ही स्वागत केलं. आज एवढा उशीर होऊन एवढ्या उन्हात एवढी सगळी मंडळी आपण बसला. मी आपल्याला एवढं उद्या आपल्या सगळ्याच्या आशीर्वादाने मी आमदार झालो आणि दोन हजार एकोणतीस पर्यंत मी जर कारखाना आणि एमआयडीसी आणू शकलो नाही तर मला दोन हजार एकोणतीस ला गावात मत मागायला देखील येऊ द्यायचं नाही.
कारण आयुष्यातला पाच वर्षाचा काळ हा खूप महत्वाचा आहे. आज मी सदोतीस वर्षाचा आहे, पाच वर्षांनी मी बेचाळीस वर्षाचा होणार आहे. मी जर माझ्या भागातल्या युवकांना, माझ्या भागातल्या शेतकऱ्याला खोटी स्वप्न दाखवली आणि पाच वर्ष त्यांच्या आयुष्यातली वायाला घातली तर मला मतं मागायचा अधिकार नाही. आयुष्यातला काही परत भेटतो, तुमचे पैसे खर्च झाले परत भेटतील, पण तुमच्या आयुष्यातला वेळ हा गेलेला परत भेटणार नाही. काका, तुमचं वय किती आहे? एकोणसाठ. आता आपण किती खर्च केला तर तुम्हाला पंचावन्न चोपन्न वर्षाचं करायला जमन का आपल्याला? कारण आयुष्यातली वेळ निघून गेली, आयुष्यातला तो काळ हा परत भेटणार नाही. त्यामुळे माझी तर विनंती आहे की जोपर्यंत आपण प्रत्येक लोकप्रतिनिधीला प्रश्न विचारत नाही, शेवटी बघा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं आपल्याला बोलायचा, प्रश्न विचारायचा अधिकार दिला, तो लोकशाहीने आपल्याला दिलेला आहे. आपण काय हुकुमशाही जगत नाही, आपण सशक्त अशा लोकशाहीत जगतो. त्याच्यात तुम्ही एकवीस वर्षात काय केलं, तुम्ही वीस वर्षात काय केलं, तुम्ही पाच वर्षात काय केलं, हे प्रश्न आपण जोपर्यंत पुढाऱ्यांना, आमदारांना विचारणार नाही तोपर्यंत आपली प्रगती होणार नाही. कुणी रस्ता केला, कुणी नाली केली, सभागृह झालं, हा विकास करणं म्हणजे उपकार करणं नाही लोकांच्यावर, ते तुमची जबाबदारी, कर्तव्य आहे. त्याच्यासाठी लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय. पण या लोकांच्या आयुष्यात बदल करण्यासाठी तुम्ही काय करता हे जास्त महत्वाचं आहे. मित्रांनो, आज प्रत्येक गावामध्ये युवकांच्यासाठी व्यायामशाळा पाहिजे, जेणेकरून व्यायामाच्या आवड निर्माण झाली तर आमचा युवक हा व्यसनापासून दूर राहील, त्याच्या शरीराकडे त्याचं लक्ष जाईल. तुमच्या गावात तर मेजर लोकांची संख्या खूप आहे, फौजी लोकांची, म्हणजे हे गाव तसं देशभक्तीवालं गाव आहे, देशावर प्रेम करणारं गाव आहे. इथं अजून एखादी अभ्यासिका सुरू झाली, वाचनालय सुरू झालं तर आमची मुलं चांगल्या चार गोष्टी वाचतील, त्याचा फायदा त्यांना उद्या एमपीएससीच्या परीक्षा द्यायच्या असल्या, युपीएससी कडे जायचं असलं त्याच्यासाठी होईल. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक पोलीस प्रशिक्षण शिबिर त्या ठिकाणी पाहिजे, ज्याच्यात मोफत ट्रेनिंग आमच्या आष्टी तालुक्यातल्या मुलाला त्या ठिकाणी मिळेल. ही प्रत्येक तिन्ही तालुक्यात पाहिजे. आज प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी करिअरच्या संदर्भात मार्गदर्शन शिबिर आमच्या दहावी बारावीच्या युवकाला व्हायला पाहिजे, दरवर्षी व्हायला पाहिजे, जेणेकरून पुढे आपल्याला काय करायचंय हे त्याच्या लक्षात यायला पाहिजे. महिला बचत गटाला पैसे देऊन त्यांचं मत विकत घेण्यापेक्षा त्याच महिला बचत गटाला आपण कर्ज उपलब्ध करून दिलं आणि त्या महिलांना, आमच्या भगिनीला पापड असेल, मेणबत्ती असेल, उदबत्ती असेल, ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या करायचं जर ट्रेनिंग दिलं, प्रशिक्षण दिलं तर ती एक महिला भगिनी आमची घरात बसून स्वतःच्या दोन पैसे हातात कमवू शकते. करण्यासारखं भरपूर आहे, पण ती करायची इच्छा त्या ठिकाणी आमदाराची असली पाहिजे, ती भूमिका आमदाराची असली पाहिजे. पण दुर्दैवानं तशी भूमिका ही दिसून येत नाही. मला आपल्याला सगळ्याला विनंती करायची आहे की आपण सगळ्याला दिलं की नाही, चार वेळा कुणाला तीन वेळा दिले की नाही, त्या लोकांनी काय केलं हे आपल्या समोर आहे. मी तुम्हाला सगळ्याला विनंती करतो की एकदा माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवा, पाच वर्ष तुम्हाला कधीही पश्चाताप करायची वेळ येणार नाही, एवढं चांगलं काम मी करून दाखवेन.
कारण माझ्यामध्ये इच्छा आहे आणि मी काय फार कुणी मोठा माणूस नाही, मी एक सर्वसामान्य कुटुंबातला आहे. माझ्या घरात कधी कोणता ग्रामपंचायत सदस्य झालेला नाही. फक्त शरद पवार साहेबांसोबत निष्ठेने राहिलो आणि पक्षाच्या वाईट काळात मी कष्ट घेतले. निष्ठा आणि कष्ट या जोरावर एका सामान्य पोराला पवार साहेबांनी विधानसभेचे उमेदवार केले. आणि समोरचे जेवढे उमेदवार आहेत त्या सगळ्यांची निष्ठा तुम्हाला माहिती आहे. दर पंचवार्षिकला नवीन नेत्याचा फोटो असतो ह्याच्या डोक्यावर. एका नेत्याकडे हे टिकत नाही. आपल्याकडं म्हणे ना, जिकडे घुगऱ्या तिकडे उदो उदो, म्हणजे ज्याची सत्ता येईल तिकडे हे जायला मोकळे. विरोधी पक्षात राहून ज्या माणसाने चांगल्या काळ आपल्यासाठी चांगला काळ दिलाय त्या माणसाला वाईट काळात सोडायला हे एक मिनिट मागे पुढे बघत नाही. त्यामुळे जे लोक ज्या नेत्यांनी सगळं दिलं त्यांचे होत नाही तो, तर ते तुमचे आमचे सर्वसामान्याचे कधी होणार आहे. मी निष्ठेने शरद पवार साहेबांसोबत राहिलो, मला याचा अभिमान आहे. आणि मी देखील तुम्हाला सांगतो, उद्याच्या काळात मतदार म्हणून जर तुम्ही मला आमदार म्हणून निवडून दिलं तर मतदार म्हणून तेवढ्याच निष्ठेने मी तुमच्यासोबत प्रामाणिक राहील आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी कष्ट घेईन. आज काय अवस्था आहे? महागाई किती वाढली? पंधराशेचा तेलाचा डबा किती झालाय? बावीसशेचा सोयाबीनचा झाला आणि सूर्यफूलचा चोवीसशे झाला. अण्णासाहेबांनी सांगितलं. गॅसचे भाव वाढले की नाही? पेट्रोलचे भाव वाढले, डिझेलचे भाव वाढले, खताचे भाव वाढले, शेतीच्या औषधाचे भाव वाढले. पण मला सांगा, आपल्या सोयाबीनचा भाव वाढलाय का? कमी झाले. किती वरून आले? आठ हजाराहून अडतीसशे चार हजारावर आला. आपल्या दुधाला भाव आहे का? सदोतीसशे सत्तावीस वर आला. आणि परत त्यांनी काय केलं की अनुदान देऊ म्हणले. आता हे देवेंद्र फडणवीस बसले बाबा सरकारमध्ये, त्या बाबाने तर वाट लावली राजकारणाची सगळी. याला बाबाला काही शेतकऱ्याचं कळत नाही. आता मला सांगा, शेतकऱ्यांनी धार काढायची, शेण काढायचं, गुराढोराला चारा पाणी करायचा, शेतातलं काम करायचं का केवायसी करीत आणि ऑनलाईन करीत हिंडायचं ऑनलाईनला? अरे काय म्हणता? बरं ठीक आहे, आम्ही हे सगळं करतो, केवायसी ऑनलाईन करतो, तुम्ही आमची धार काढायला आणि शेण काढायला, गाईला चारा घालायला फडणवीसांनी यावं घालावा. आपण तरी गनिमत मेजर हे जी आर मध्ये देवेंद्र फडणवीसांनी एक अट टाकली नाही की ऑनलाईन करताना गाईला आणि म्हशीला पण घेऊन या, त्याच्या हातापायाचे ठसे घ्या. जनावरांचे काय टोचा, कुठं काय टोचा, यालाच टोचायची वेळ आली एकदा.
ह्या लोकांना शेतकऱ्याचं काही देणं घेणं नाही. आज आपल्या कांद्याला भाव आहे का? पण आपला कांदा निर्यात करायचा असला तर त्याला चाळीस टक्के ड्युटी लावता आणि गुजरातचा कांदा तुम्ही मोफत त्या ठिकाणी निर्यात करायला परवानगी देता. मग गुजरातचा शेतकरी वेगळा आणि महाराष्ट्राचा शेतकरी वेगळा कसा? आज देशातल्या शेतकऱ्याला कर्जमाफी करायला ह्यांच्याकडे एक लाख कोटी रुपये नाहीत, पण देशातल्या शहाण्णव उद्योगपत्याला या केंद्र सरकारनं पस्तीस लाख कोटी रुपयाचं कर्ज राईट ऑफ केलं म्हणजे माफ केलं, हे मी सांगत नाही, निर्मला सीतारामननी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलंय. मग हे सरकार कोणासाठी काम करतंय? उद्धव साहेब ठाकरेचं सरकार होतं, दोन लाखाची कर्जमाफी सरसकट केली का नाही आपल्याला? केली का नाही? पवार साहेब कृषी मंत्री होते, एकाहत्तर हजार कोटीची कर्जमाफी केली का नाही? उद्या देखील महाविकास आघाडीचं सरकार आल्याच्या नंतर तीन लाख रुपयाची सरसकट कर्जमाफी ही शेतकऱ्याची केली जाणार आहे. कारण हे सरकार शरद पवार साहेबांच्या विचाराचं सरकार आहे, शेतकऱ्याची जाण आहे या सरकारला. आपल्या दुधाला देखील चाळीस रुपये भाव त्या ठिकाणी मिळणार आहे, आपल्या कापसाला, आपल्या सोयाबीनला, कारण शेतकऱ्याचं सरकार आपल्याला आणायचं. आज देशात बेरोजगारीचा दर हा अकरा टक्के झाला आहे, हे मी सांगत नाही, महेबूब शेखचं म्हणणं नाही, नीती आयोगाचा अहवाल आहे. आणि नीती आयोगाने सांगितलं मागच्या पंचावन्न पंचेचाळीस वर्षात जेवढी बेरोजगारी वाढली नाही तेवढी बेरोजगारी मागच्या दहा वर्षात वाढली. आणि अशी परिस्थिती असताना दोन वर्षापूर्वी जे खोके घेऊन बोके सत्तेत बसले त्या लोकांनी दोन वर्षात आपल्या महाराष्ट्रातले सतरा प्रकल्प हे गुजरातला नेले. वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रात एक लाख अठ्ठावन्न हजार कोटीची गुंतवणूक येणार होती, आपल्या महाराष्ट्रातल्या दोन लाख युवकांना नोकरी मिळणार होती, त्यांनी तो प्रकल्प उचलला, गुजरातला घेऊन गेले. टाटा एअरबसचा प्रकल्प गुजरातला, सॅफ्रॉनचा प्रकल्प गुजरातला, मुंबईचा हिराचा व्यापार गुजरातला, रिझर्व्ह बँकेचं मुख्यालय गुजरातला, एअर इंडियाचं मुख्यालय गुजरातला, फिल्मफेअर अवॉर्ड गुजरातला, सिंदूरचा पानबुडीचा प्रकल्प गुजरातला, बर्ड पार्कचा प्रकल्प गुजरातला. वीस पंचवीस दिवसापूर्वी महिंद्राचा इलेक्ट्रिक कारचा नाशिकला होणारा पंचवीस हजार कोटीचा प्रकल्प तो देखील ह्यांनी गुजरातला न्याला. तर मत मागायला पण आता तुम्ही गुजरातलाच जा, महाराष्ट्रामध्ये मत मागायला तुम्हाला नैतिक अधिकार नाही. तुम्ही गुजरातला सोन्याची लंका करावं, आमचं काही म्हणणं नाही, पण आमच्या महाराष्ट्रातल्या युवकाच्या ताटातली भाकरी चोरून तुम्ही जर गुजरातची चाकरी करणार असाल तर हे महाराष्ट्र कदापिही सहन करणार नाही. हे आमच्यासाठी राजकारणाचा विषय नाही. काल उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, आज शिंदे साहेब तुम्ही मुख्यमंत्री आहेत, उद्या अजून कोणी मुख्यमंत्री होईल. पण या सतरा प्रकल्पाच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्रातल्या पाच लाख सदोतीस हजार युवकाच्या घरात जी चूल पेटणार होती ना, त्या चुलीमध्ये पाणी ओतण्याचं पाप तुम्ही केलंय. महाराजांनी सुरतेचा खजिना आणला आणि आमच्या महाराष्ट्राच्या कल्याणासाठी वापरला. आणि आज हे गुजरातचे नेते आपला महाराष्ट्र लुटतायत आणि आपले एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, एक फुल दोन हात हे खाली माना घालून गपचूप ते बघताय. त्यांची हिंमत नाही बोलायची दिल्ली समोर, गुजरातवाल्या समोर बोलायची त्यांची हिंमत नाही. आज ईडी सीबीआयचा धाक लावून हे सरकार त्यांनी बनवलंय. आज राजकारणाची काय अवस्था झाली? ज्या शरद पवार साहेबांनी पक्ष स्थापन केला त्या शरद पवार साहेबांचा पक्ष त्यांच्या ह्या वयात आयुष्याच्या चोरून घेतला हो यांनी.
त्यांना कोर्टात ह्या वेळात बसवलं. ज्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्राच्या मराठी अस्मितेसाठी पक्ष स्थापन केला, त्यांच्या मुलाकडून त्यांचा पक्ष चोरून घेतला. एवढी हुकुमशाही, एवढी दादागिरी. आज काय राजकारणाची अवस्था आहे मला सांगा. देवेंद्र फडणवीसांनी एकाहत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप कुणावर केला? कुणावर केला? ते आता पुढे
त्यांच्या दावणीला जंब आणले.
हा, मला सांगा, महाराष्ट्र सदन घोटाळ्यात अडीच वर्ष जेलमध्ये कोण होतं? कुठे आहेत ते आता? नवाब मलिक आपल्याकडे असताना दाऊद इब्राहिमचे जावई होते. आता कुणाचे जावई झाले हो? काय धंदा लावलाय म्हणजे ह्यांच्याकडे माणूस गेला की गुजरातच्या वॉशिंग मशीन मध्ये टाकायचा, सुरतच्या निर्मितीत व्हायचा की चकाचक होऊन बाहेर. अरे काय लोक येडे समजिले का काय? आणि देवेंद्र फडणवीसला तर असं वाटायला लागलं की मी कुणाला ईडी सीबीआयचा धाक लावून मी त्याला शांतच करू शकतो. मला सांगा, ईडी नावाची संस्था मेजर दोन हजार चौदाच्या अगोदर कुणाला माहित होती का? आता गावातल्या शेंबड्या पोराला पण ईडी माहित झाली का नाही? हो, सगळ्यावर लावलं. अहो, संजय राऊतांच्या मुलीच्या लग्नाच्या फुलावर असे फुलं हार दिले ना, त्याला ईडीने तीनदा नोटीस पाठवली.